नमस्कार. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर महाराष्ट्र शासन अत्यंत गतिमान झालं. आचारसंहिता लागू झाल्यानंतरही त्यांनी अनेक शासन आदेश हे संकेतस्थळावर टाकले, त्याच्यावर आपण टीकाही केली. त्यानंतर म्हणे शंभर सव्वाशे शासन आदेश मागे घेण्यात आले. आता हे मागे का घेतले याचं उत्तर कुठे नाही. त्याच्यासाठी एक विशिष्ट प्रक्रिया असते. शासन आदेश एकदा काढल्यानंतर तो जर मागे घ्यायचा असेल तर तो जो काढला त्याचा संकेतांक क्रमांक आणि मागे घेण्याचा क्रमांक आणि ते मागे का घेतलं गेलं हे लोकांना समजलं पाहिजे. तेवढी ट्रान्सपरन्सी पाहिजे, तेवढी पारदर्शकता पाहिजे. हे आदेश संकेतस्थळावरून गायब झाले, परंतु ते खरंच मागे घेतलेत का याचं उत्तर Election Commission ही देत नाही आणि महाराष्ट्र शासनही देत नाही. खरं तर प्रत्येक जी आर आणि तो का मागे घेतला याचं जर उत्तर मिळालं, याची जर कुठे नोंद केली असेल तरच तो शासन निर्णय मागे घेतला असं म्हणता येईल. आता कदाचित असंही असेल की तो संकेतस्थळावरून निर्णय गायब आहे, परंतु प्रत्यक्ष मा प्रत्यक्षात मात्र त्याची अंमलबजावणी झालीसुद्धा असेल. कारण तो मागे घेतल्याचं किंवा रद्द केल्याचं कुठलंही पब्लिक डॉक्युमेंट सार्वजनिक केल्याचं किमान माझ्या तरी ऐकिवात नाही. आणि हे असं असेल तर ती निवडणूक आयोगाची, राज्यातल्या मतदारांची पूर्णपणे फसवणूक आहे आणि त्याच्यामुळं शिंदे सरकारच्या विश्वासार्हतेला मोठा तडा गेलेला आहे. अजूनही निवडणूक आयोगाने आणि शासनानेही हे शासनादेश का मागे घेतले, ते काढले होते का, याची कारणं स्पष्ट केली पाहिजे. नाहीतर ही जनतेची आणि मतदारांची फसवणूक आहे असा अर्थ काढावा लागेल. नव्हे तो तसा अर्थ आहे आणि याचा विचार मतदारांनी वीस तारखेला केला पाहिजे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.